गहाण ठेवलेला धनुष्यबाण सोडून घेण्याचं मी धाडस केलं असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. ते आज हिंगोलीच्या आखाडा बाळापूर येथे मिशन 48 शिवसंकल्प अभियानाअंतर्गत जाहीर सभेमध्ये बोलत होते. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसंकल्प अभियान दौरा चालू केला आहे. दिनांक 10/1/2024 रोजी हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर येथे मिशन 48 शिवसंकल्प अभियानादरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की, शिवसैनिकांचं खचीकरण होऊ नये व गहाण ठेवलेला धनुष्यबाण मी सोडून घेण्याचं धाडस केलं आहे व माझ्यासोबत तुमचा लाडका संतोष बांगर, बालाजी कल्याणकर व खासदार हेमंत पाटील व 50 आमदार आहेत. यांनी खांद्याला खांदा लावून धाडस केलं व आज शेकडो नगरसेवक, हजारो जिल्हा परिषद सदस्य आहेत, लाखोंच्या संख्येने कार्यकर्ते पक्षामध्ये सामील झाले आहेत, असेही बोलताना ते म्हणाले.
भगिनींसाठी एसटी मध्ये 50% सूट आम्ही देऊन टाकली. आता माझी माता भगिनी आपल्या घरच्या प्रमुखांना सांगते, थांब मी अर्ध्या तिकिटात बाजारहाट करून येते. हा फरक आपल्याला पाहायला मिळतोय. ज्येष्ठांना पण आज ज्येष्ठांना पण आपण एसटी मध्ये मोफत प्रवास दिला आणि महिला सक्षमीकरणाचं धोरण आपण घेतलंय. महिला बचत गटाला सक्षम आपण करतोय. काल मी गडचिरोलीत गेलो होतो, आपल्याला सांगतो गडचिरोली हा नक्षलवादी जिल्हा आहे, तरी सुद्धा त्या ठिकाणी 40,000 महिला बचत गटाच्या महिला सक्षमीकरणाच्या कार्यक्रमात उपस्थित होत्या. आजपर्यंतच्या इतिहासात आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एवढी प्रचंड गर्दी त्या ठिकाणी काल पाहायला मिळाली. याचं कारण त्या महिलांनी सरकारवर विश्वास दाखवला, विश्वास दाखवला. आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवत असताना या ठिकाणी त्यांना सक्षम करणं ही काळाची गरज आहे. संजय गांधीचे पैसे आपण वाढवले, श्रावण बाळचे पैसे वाढवले आणि आपण सांगितलं त्यांना चकरा मारायला लावू नका, त्यांच्या थेट खात्यामध्ये डीबीटीने पैसे जमा झाले पाहिजे. हा देखील निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे.
असे अनेक निर्णय आपल्या सरकारने घेतले आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आज हे महाशिवसंकल्प अभियान आहे. महायुतीच्या पण बैठका, जाहीर सभा होतील, आपल्या मित्र पक्षांच्या सोबत आपल्या बैठका होतील आणि बिलकुल या पूर्ण राज्यामध्ये नाही, देशामध्ये एक माहोल आहे. राम मंदिर अयोध्येमध्ये 22 तारखेला त्याचं लोकार्पण होत आहे. आज तुम्हाला मी सांगतो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं काय स्वप्न होतं? एक दिवस पंतप्रधान करा, मी अयोध्येत राम मंदिर बांधतो आणि काश्मीर मधलं 370 कलम हटवतो. आज लाखो करोडो राम भक्तांचं, बाळासाहेबांचं स्वप्न कुणी साकार केलं? ते या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी साकार केलं. हे आपल्यासाठी फार मोठी आनंदाची बाब आहे. मला आताच कोणीतरी सांगितलं, काँग्रेसच्या सोनिया गांधी आणि खरगेंना राम मंदिराचं निमंत्रण दिलं, ते म्हणाले आम्ही राम मंदिराच्या उद्घाटनाला जाणार नाही. अशा लोकांच्या बरोबर उबाठा युती करते आणि उबाठाचे नेते पण पूर्वी सांगायचे मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, पण मोदी साहेबांनी मंदिरही बांधलं, तारीखही सांगितली आणि त्याचं उद्घाटनही होत. ही आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची बाब आहे. आज मी आपल्याला एवढंच सांगतो.